अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. ती माहिती म्हणजे सेवा, आणि ही सेवा तुम्ही केलेली नसेल किंवा ह्या सेवेबद्दल तुम्ही ऐकलेलं पण नसेल तर अतिशय महत्त्वाची स्वामींची ही सेवा आहे आणि तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्कीच ह्या सेवेचा अनुभव येईल. ही सेवा कशामुळे करायची? घरामध्ये नवरा चिडचिड करत असेल, सतत सतत किरकिर करत असेल आणि त्याची कामं व्यवस्थित होत नसतील, नोकरीमध्ये म्हणा, व्यवसायामध्ये म्हणा, त्यांच्या कशामध्ये पण त्याला अडीअडचणी येत असतील आणि त्या अडीअडचणी त्याला ते बाहेरचं टेन्शन तो घरी आणत असेल आणि घरामध्ये चिडचिड करत असेल मुलावर, बायकोवर, तर कारण काय होतं की घरामध्ये चिडचिड जर झाली तर आपल्या घरामध्ये एक नकारात्मकता येते, एक निगेटिव्हिटी येते आणि घरामध्ये मग वातावरण आपल्या घरातलं बिघडून जातं. तर असं जर होत असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. तर काय ती सेवा आहे? ती सेवा आपल्या स्वामींची म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोट स्वामी स्तोत्र. अतिशय प्रभावी हे स्तोत्र आहे. बघा, तुम्हाला जर माहिती नसेल हे स्तोत्र तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला ते मिळून जाईल. आणि ते वाचता वेळेस कसं वाचायचं बघा, तुम्ही रोज वाचा, असं नाही की तुम्ही किती दिवस वाचायचं, तुम्ही रोज वाचा. पाच दहा मिनिटाची सेवा आहे, तुम्ही रोज वाचा. जोपर्यंत तुमच्या घरातला प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, जोपर्यंत तुमच्या नवऱ्याचे जे टेन्शन आहे, जे प्रॉब्लेम आहेत ते दूर होत नाही, तोपर्यंत तुम्ही ते वाचत राहा. याने खूप खूप फायदा होतो. याने जर तुमचा नवरा तुम्हाला बरं बघत नसेल तर ते सुद्धा याने तो सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. मुलावर सारखे चिडचिड, पत्नीवर सारखे चिडचिड, घरात चिडचिड करत असेल तर ते सुद्धा त्यांचं ते चिडचिडपणा दूर होतो, मन शांत होतं. तर आणि एखादा एखादी पत्नी समजा माहेराला राहत असेल आणि पती तिला विचारतच नसेल तर त्याच्या हे ही सेवा तुम्ही करून बघा, ही हे सुद्धा प्रॉब्लेम त्याने दूर होत असतो. म्हणजे तुमच्या पतीविषयी तुम्हाला कोणतेही प्रॉब्लेम जर असतील तर तुमची ही सेवा केल्याने ती दूर होतात शंभर टक्के. तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही नुसती श्रवण जरी केली तरी चालते, कारण सहसा आपल्याला काय होतं की कोणती नवीन सेवा असते आपल्याला पाठ नसते किंवा आपल्याकडे त्याचा ग्रंथ नसतो, आपल्याकडे ती नसते. तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्ही तुम्हाला जर वाचता येत असेल तर तुम्ही बघून वाचा, नुसती श्रवण तरी केली तरी चालते. तर ही सेवा तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाते. तर काय करायचं, कशी करायची, बघा, आपण कोणतंही ग्रंथ वाचतो किंवा कोणतंही आपण देवाचं पुस्तक वाचतो त्यावेळेस आपण काय करतो, वाचून घेतो, कारण आपल्याला माहिती आहे की ही सेवा आपल्याला करायची आहे. मग ती संकल्पयुक्त असो किंवा न संकल्पयुक्त असो, पण आपल्याला माहिती आहे की आपली ही आता स्वामी चरित्र सारामृत आपण आपल्याला माहिती आहे की आपल्याला रोज त्याचे तीन अध्याय वाचायचे. तर मग आपण काय करतो, घेतो आणि बडबडा बडबड नुसतं वाचून टाकतो तीन अध्यायापर्यंत. त्याचा अर्थ भावार्थ आपल्याला काही आपण समजून घेत नाही. तर असं नाही करायचं. आता तुम्ही जेव्हा हे स्तोत्र वाचताल त्यावेळेस तुम्हाला त्याला समजून घ्यायचं आणि मग समजून घेऊन नंतर तुम्हाला त्याचा अर्थ कळेल आणि तेव्हा तुम्हाला त्या सेवेचा तुमच्यावर प्रभाव पडेल. ते समजून घ्या. वाचते वेळेस तो प्रत्येक शब्द त्याचा त्याचा शब्द जो असतो तो प्रत्येक वाचून तुम्ही त्याचा समजून घ्या, त्याचा भावार्थ त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, तेव्हाच तुम्हाला त्याचा अर्थ कळेल आणि तेव्हाच त्या सेवेचं महत्त्व वाढेल. त्याच्यामुळे तुम्हाला ते स्तोत्र वाचते वेळेस एकदम शांततेत किंवा एकदम घाई गडबडीत कधीच वाचत नाही. दिवसातून कधीही वाचा, खाऊन वाचा, कुठे कसंही वाचू शकता तुम्ही. असं काही नाही की न खाता वाचायचं काय, कधीही वाचा, दिवसातून दिवसभरातून कधीही वाचा तुम्ही. जर तुम्ही बाहेर ड्युटीला जात असाल तर तिकडे ऑफिसमध्ये किंवा तिथं तुमच्या ड्युटीच्या ठिकाणी कुठे तिथे पण बसून तुम्ही वाचू शकता. तर तुम्हाला हे स्तोत्र वाचायचं आहे, रोज रोज वाचा. अतिशय प्रभावी स्वामींचं हे स्तो स्तोत्र आहे, अतिशय प्रभावी. आणि तुमच्या आयुष्यामध्ये बघा, तुमच्या जी किती कठीण प्रसंग असो, किती कठीण संकट असो, ते नक्कीच दूर होईल स्वामींच्या कृपेने. आणि तुमचे जे प्रॉब्लेम असतील घरातले ते सुद्धा दूर होतील. तर नक्की ही सेवा करा. आता मला जितकं सांगता आलं मी तुम्हाला तितकं कळकळीनं सांगितलेलं आहे, कारण असं वाटतं कोणाच्याही आयुष्यातले प्रश्न जर सुटले, थोडासा जरी आपल्या सेवेमुळे जर आपण सांगितलेल्या सेवेमुळे जर थोडासा जरी त्या त्या व्यक् समोरच्या व्यक्तीला मार्ग मिळाला तर आपला जो व्हिडिओ आहे तो सार्थक ठरला असं समजायचं. तर नक्कीच तुम्ही पण ही सेवा करून बघा. तर अगोदर तुम्ही यूट्यूबला सर्च करा, ती सेवा ते स्तोत्र कोणतं आहे, कसं आहे ते जाणून घ्या. बघा, तुम्हाला एकदा जर ऐकलं तुमच्या मनात ते बसेल, इतकं छान आहे. तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.